काढल्या आहेत, काय मागणी?
असं आहे साहेब, जे घटना घडली आहे पहलगामला, ही अशी घटना होती की सा पू संपूर्ण देशाला ह हादरवून टाकणारी घटना होती. आणि तुम्ही बघितलं आहे की कशा निष्पाप लोकांना तिथे मारलं गेलं आहे. हे धर्म विचारू विचारून गोळी मारत होते. हे म्हणजे आपल्या भारतासाठी लोकतांत्रिक देश आहे, याच्यामध्ये आपण धर्ममध्ये कधी भेदभाव केला नाही. हा काय प्रकार आहे? म्हणजे धर्म काय असतो? धर्म म्हणजे आपल्यापासून कोणा दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे, हाच खरा धर्म असतो. हा कसला धर्म हो? ध तुम्ही धर्म विचारून तुम्ही गोळी मारतायत निष्पाप लोकांना, ज्यांची काय चुकी नाही, जे तिथे फिरायला गेले होते. मी सर्वांना विनंती आहे माझी की आता म्हणजे काश्मीर काश्मीर आपला एक अभिन्न अंग आहे, परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की काश्मीरची जे अर्थव्यवस्था आहे ते टुरिझमवरती निर्भर आहे. तर आता पुढे हे जे लोक गेली, मरण पावली, आता लोक तिथे जायला घाबरणार आणि तिथली जी अर्थव्यवस्था आहे, तिथले जे लोकल लोक आहेत त्यांना जो आपण जे हे देतो उत्पन्नाचा, हे हे आता त्यांना समजणार खरं. तर मी तर सर्वांना सांगणार, आता कोणी जाऊ नका काश्मीरला फिरायला, कारण आपण त्यांना पैसे देतो ना. हे लोक कोण होती, यांना कोण मदत करत होता तिथला लोकल्स, हे सगळं इन्व्हेस्टिगेशनची गरज आहे.
कशा प्रकारची कारवाईची मागणी करणार आहे?
मागणी अशी आहे, आता कारवाई नको, आता निंदा नको, आता आम्हाला पी ओ के पाहिजे. कारण की हे सगळे जे जिथून येतात म्हणजे आतंकवादी बनवण्याची फॅक्टरी जे आहे ते पी ओ केमध्ये आहे. तर तिथे यांचे लोकल्स हेडक्वार्टर्स तिथे आहे त्यांचे लोकांचे, तर तो उद्ध्वस्त करून टाका आणि पी ओ के जो भारताचा अभिन्न अंग आहे तो आता आपल्यामध्ये सामील करा, अशी आम आमची देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री एकनाथ अमित शहाजी यांच्याशी आम आमची विनंती आहे की संपूर्ण देश तुमच्या पाठीशी आहे. आम्ही अर्धी भाकरी खाणार आणि चालेल, परंतु आता पी ओ के पाहिजे आणि पी ओ केवरती कारवाई झाली पाहिजे. हे सगळे जे आतंकवादी आहे यांना बुलेटचा जबाब बुलेटनु बुलेटनी दिला पाहिजे. आता असा रोष संपूर्ण देशात आहे.
ठीक मागणी असेल तुमची त्याच तुम्ही?
मागणी तुम्हाला साहेबांनी सांगितलीच आहे, पण हा खरोखरच निषेध करण्यासारखी गोष्ट आहे ही आणि अशा प्रकारच्या वारंवार घटना घडतात. आता तर मला वाटतं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की तिकडे काश्मीर आणि जम्मू काश्मीरला फिरायला जाणंच सोडलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा इन्कम स्रोत कमी होईल आणि ते कसे जगतात तेच बघायला पाहिजे. हे स्थानिक लोकांच्या मदतीशिवाय हे झालेलं नाही आहे. एवढ्या चांगल्या ठिकाणी येऊन ही लोकं जर गोळीबार करतात, याचा अर्थ प्रत्येकाला माहिती होतं पुढे घडणार आहे ते. पण आणि त्याची ठोस पावलं उचलली गेली नाही, सांगितलं गेलं नाही तिकडच्या सुरक्षा यंत्रणेला आणि हे निष्पाप बळी गेले. आणि जावे ते सगळे महाराष्ट्रातलेच, महाराष्ट्रीयनच बळी जावेत. एकनाथ शिंदे साहेबांनी तत्कालीन तिकडे धाव घेऊन त्यांना मदत केली आणि प्रत्येकाला मुंबईमध्ये पाठवण्याचा प्रयत्न तिथे केला आणि करत आहेत ते. आज मला वाटतं दुसरं विमान पाठवणार आहेत ते. त्यांनी खूप चांगली घेतली आहे काळजी. पण अशा प्रकारे जर पुढे मागे होणार असेल तर तिथे जाणं धोकादायक आणि या गोष्टीचा आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करत आहोत.
ठीक.